मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ऐकून घे रे माझ्या मना, का धावतो तू पंढरीला. ऐकून घे रे माझ्या मना, का धावतो तू पंढरीला. वेड लागले विठ्ठलाचे माझ्या या जीवाला. वेड लागले विठ्ठलाचे माझ्या या जीवाला, माझ्या या जीवाला. मन तेथे धाव घेई, जेथे राहते माझी विठ्ठल रुक्माई. मन तेथे धाव घेई, जेथे राहते माझी विठ्ठल रुक्माई, विठ्ठल रुक्माई. ऐकून घे रे माझ्या मना, का धावतो तू पंढरीला. ऐकून घे रे माझ्या मना, का धावतो तू पंढरीला. वेड लागले या विठ्ठलाचे माझ्या या जीवाला. वेड लागले विठ्ठलाचे माझ्या या जीवाला. आठवतो तुझा भाव, ओटी विठ्ठला तुझे नाव. आठवतो तुझा भाव, विठ्ठला ओटी गाव तुझे नाव. भेट द्यावी पंढरीनाथा, क्षणभर थांबावे. भेट द्यावी पंढरीनाथा, क्षणभर थांबावे. दोन्ही हात कटेवरी, विठू कसा विठेवरी. दोन्ही हात कटेवरी, विठू कसा विठेवरी. विठ्ठला पाहता तुझी पंढरी, चंद्रभागेच्या तीरी. विठ्ठला पाहता तुझी पंढरी, चंद्रभागेच्या तीरी. मन माझ रमत नाही नाशिवंत संसारात. मन माझ रमत नाही नाशिवंत संसारात. सावळण केली किमया, ओटी तुझं नाव राव. सावळण केली किमया, ओटी तुझं नाव राव. ऐकून घे रे माझ्या मना, का धावतो तू पंढरीला. ऐकून घे रे माझ्या मना, का धावतो तू पंढरीला. वेड लागले विठ्ठलाचे माझ्या या जीवाला. वेड लागले विठ्ठलाचे माझ्या या जीवाला, माझ्या या जीवाला. धन्यवाद.